नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी बिना पाकाचे रव्याचे लाडू. तर एकदम मऊ लाडू झालेले आहेत आणि पेढ्यासारखे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर मी याचं प्रमाण तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर इथं मी रवा घेतलेला आहे आणि रवा मी अर्धा किलो घेतलेला आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम घेतलेला आहे. आणि रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे, जाड रवा वापरायचा नाही आहे. जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या त्याला. तर इथं मी पाचशे ग्रॅम रवा घेतलेला आहे आणि इथं साखर घेतलेली आहे. तर साखरसुद्धा मी साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे मी दीडशे ग्रॅम. तर असं प्रमाण घेतलेलं आहे मी. तुम्ही वाटीने जरी घेतलं तरी चालेल, वजनाने घेतलं तरी चालेल. तर आता आपण लाडूला सुरुवात करूया. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर तूप मी सगळं नाही टाकणार आहे, तर फक्त दोनच चम्मच तूप टाकणार आहे. आणि आता या तुपामध्ये आपण छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि तूप मी हे छान असा रवादार घेतलेलं आहे मस्त. तर आता रवा आपण दहा ते पंधरा मिनटं कमी गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असं चम्मचने ढवळतच राहायचं आहे, खाली करपू द्यायचं नाही रवा. करपल्यामुळे त्याचा कलर वेगळा येईल, म्हणून त्याला असं ढवळतच राहायचं आहे. जोपर्यंत चांगला असा सुगंध येत नाही तोपर्यंत चम्मचने ढवळतच राहायचं आहे. खूप छान असे मऊसूत असे पेढ्यासारखे लाडू येतात हे आणि बिना पाकाचे कमी साहित्यात बनवणारे मी आणि घरगुती साहित्यातच बनवणारे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे रव्याचे लाडू तयार करायचे आता आपल्याला. तर थोडा थोडा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बिलकुल खाली करपलेलं नाही आहे, एकसारखं ढवळल्यामुळे बिलकुल खाली असं चिटकलेला नाही आहे. आता परत मी त्याच्यात थोडं तूप ॲड करते. थोडं थोडं तूप टाकून त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं त्याला असं ओलसरपणा येते, बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे मी आता रवा छान असा भाजून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. आता तोपर्यंत आपण साखर मिक्सरमध्ये अशी बारीक करून घ्यायची आहे, कारण आपण बिगर पाकाचे बनवणार आहोत, त्याच्यामुळे साखर आता मी दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. थोडी थोडी करून पूर्ण साखर दळून घ्यायची आहे.
तर बघा, मी अशा प्रकारे साखर दळून घेतलेली आहे, पूर्ण अशी बारीक झालेली आहे पिठी साखर सारखी. तर सगळी साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड साखर जरी वापरली तरी चालेल. आता इकडे मी रवा छान असा भाजून ठेवलेला होता अगोदरच आणि बघा खाली बिलकुल करपलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये जी साखर तयार केलेली आहे पिठी साखर ते त्याच्यात ॲड करून घेऊ. आता पूर्ण साखर टाकून द्यायची आहे आणि चम्मचने असं मिक्स करत राहायचं आहे. तर तीन ते चार मिनटं परत असंच मिक्स करत राहायचं आहे. गरम करून घ्यायची ही साखरसुद्धा. गरम केल्यामुळे तिला थोडा ओलावा येईल रव्याला आणि आपले लाडू छान असे तयार होतील. तर दोन ते तीन मिनटं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, बिलकुल साखर दिसत नाही. आता जे राहिलेलं तूप होतं मी ते सगळं आता त्याच्यात ॲड करणार आहे. बिलकुल मी तूप काढून ठेवणार नाही आहे, सगळं टाकणार आहे त्याच्यातच. तर छान असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण चम्मचच्या सहाय्याने आता रवा छान असा कढईमध्ये त्याला प्रेस करून असं दाबून घ्यायचं आहे मस्त. दाबल्यामुळे काय होईल, त्याला अजून परत ओलावा तयार होईल त्याच्यामध्ये. तर आता चम्मचने मी खुरपणीने असं एकसारखं असं दाबून घेते आणि आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी पंधरा मिनटं मी असं कढईतच ठेवणार आहे. आता आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटानंतरच बघू आता आपण. तर चला आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आता आपण बघू. तर छान असा ओलावा आलेला आहे, बघू शकता तुम्ही मस्त. आता आपण याच्यामध्ये वेलची पुडी घालणार आहे मी, अशी बारीक करून घेतलेली ती, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स जरी वापरले तरी चालेल, पण मी बिना ड्रायफ्रूट्सचे बनवणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत, घरच्या कमी साहित्यातच. आता आपण जो रवा पंधरा मिनटं ठेवलेला तर झाकून आता याला परत मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, जेणेकरून त्याला छान असा ओलावा तयार होईल आणि एकजीव होईल साखर आणि रवा याचा एकजीव होईल. तर आता सगळा रवा मी असाच मिक्सरमध्ये फिरवून घेते. थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे मिक्सरच्या भांड्यात.
तर बघा आता तुम्हाला मी ताटात काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, छान असा लाडू तयार झालेला आहे त्याच्यामध्ये. आता पूर्ण रवा मी असाच मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि कमी साहित्यात पण तयार होतोय आणि जास्त वेळ पण नाही लागणार या लाडूंना, पटकन होणारी रेसिपी आहे. तर सगळे बघा मी अशा पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. छान असा ओलावा तयार झालेला आहे. तूप, साखर आणि रवा छान असं मिक्स मिश्रण झालेलं आहे आपलं. तर बघा आपण एका हाताने आता तुम्हाला दाखवते मी, खूप छान असा लाडू तयार होतोय. छान असा ओलावा तयार झालेला आहे. आता हे मिश्रणसुद्धा मी दहा मिनटं ठेवते. तर बघा आता दहा मिनिटानंतर बघा छान पूर्ण असं ओलसरपणा आलेला आहे त्याला मस्त. आणि आता आपण त्याचे लाडू तयार करून घेऊ. तर खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत मस्त, बघू शकता तुम्ही, एकच नंबर लाडू तयार झालेले आहेत मस्त. तर अजून एक मी तयार करून दाखवते तुम्हाला. एकदम इझी लाडू तयार होतो आहे. तुमच्याकडनं जर काही मिस्टेक झाले झाली तर तुम्ही या रव्यामध्ये परत तूप ॲड करू शकता थोडं आणि परत त्याला गरम करून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे आता मी सगळे लाडू तयार करून घेते आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे, मस्त पांढरा शुभ्र कलर आलेला आहे, बघू शकता. तर सगळे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. एकदम सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला आणि कमी साहित्यात दाखवलेले आहे. तर सगळ्यांना आवडतील असे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. आणि आता आपण तुम्हाला दाखवते, मी एक तोडून दाखवते. खूप मऊ झालेले आहेत, बघू शकता मी, हात अलगद हाताने असे तुटलेले आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.